झाले का जेवण? सर्वांचे जेवण झाले का? शांत वातावरण आहे सध्या आमच्या इथं. शेती आहे, पलीकडच्या साईडला शेती आहे. छान वाटतं संध्याकाळी आणि दुपारी खूप शांत, चिमण्यांचा आवाज येत असेल. छान आहे. मुलं झोपलेली आहेत. तुम्ही पण सगळे झोपलेत वाटतं. लाईव्हला कोणीच नाहीये. कोणीच नाही. कोण आहे? कोणी नाही म्हटल्यावर कोणाशी गप्पा मारू? सध्या तर कोणीच नाही. हाय. कोण नवीन असेल लाईव्हवर तर त्यांनी चॅनेलला सबस्क्राईब करा. कोण आहे? हाय. खूप शांत, दुपारच्या वेळेला खूप शांतता असते. चला म्हटलं आता तुमच्याशी बोलूया थोडंसं.
कोणाकोणाची जेवणं झाली? जेवण झालं का सगळ्यांचं? जेवण झालं का? जे चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि एक लाईक तुमचा पाहिजे मला, एक लाईक करा चॅनलला. Thank you. कोणी केलं एक लाईक? आता मी कसं नाव घेऊ? कोणी नाव मेसेज करा. 15 जण बघतात ते पण एकच लाईक आहे. तर लाईक करा चॅनेलला आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा बरं का. कोण कोण झोपतं दुपारच्याला? मलाही खूप जास्त झोप येते दुपारी, पण सध्या कंट्रोल केलं आहे. मोबाईल हातात असले की मोबाईलच बघला जातो. पण कसं आहे, मोबाईल बघितलं ना माझ्या डोळ्यांनी मला दिसत नाही, कमी दिसतं, म्हणजे थोडं थोडं फिक्कं फिक्कं दिसतं, एकदम अंधक अंधक. हाय. मेसेज नाही दिसत आहे मला. का बरं मेसेज नाही दिसत आहे माहीत नाही. दिसायला पाहिजे तर खरं. Thank you आणखीन एक लाईक केल्याबद्दल. कोणी केलं ते नाही दिसत आहे. कमेंट करून सांगा मला. आणि जे चॅनलवर नवीन आहे तर चॅनलला सबस्क्राईब करायला पण विसरू नका. शांत वातावरण आहे, मुलं पण झोपलेले आहेत.
आणि रिकामा वेळ होता तर चला म्हटलं आज लाईव्ह घेऊयात, बघूयात काय. म्हणजे मला पण नव्हतं माहिती, मला माहितीच नाही म्हणजे लाईव्हचं काय असतं काय नाही, मला माहितीच नाही. आज फर्स्ट टाईम लाईव्ह घेतलं आहे मी. तर ह्याचं कसं सिस्टीम आहे ते काहीच माहीत नाही की काय वगैरे आहे, काहीच नाही, काहीच माहीत नाही. हळूहळू हळूहळू माहिती पडेल. एक लाईक करा. कोण आहे काय काय कळतच नाही आहे. ह्यांना माहिती आहे, ह्यांना विचारेल मी आल्यावर. म्हणजे थोडं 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 तर माहिती आहे ह्यांना. हो. मला आता मेसेज नाही येत आहे. Thank you. 3 like कोणी केलं, अजून एक लाईक. Thank you त्यांना खूप खूप मनापासून धन्यवाद. हाय. जेवण झालं का तुमचं? खरं दिवसभर घरात बोर होतं आणि माझी ना खरंच गावाला जायची खूप इच्छा आहे. असं वाटतं की गावाला जावं. आणि आमचं गाव प्रॉपर शेतामध्ये आहे बरं का, प्रॉपर शेतामध्ये. म्हणजे घरी आहेत बांधलेली घरं वगैरे आहेत गावात. आणि आम्ही खूप म्हणजे गाव आणि शेत हे खूपच लांब पडतं. त्याच्यामुळं आम्ही काय केलं आहे, खूप गावातच असं मस्त रो हाऊससारखं शेड वगैरे मारलेलं आहे आणि तिथेच आम्ही राहतो आणि खूप छान आहे, म्हणजे खूप भारी वाटतं. अगदी म्हणजे कोथिंबीर जरी घ्यायची म्हटली तरी डायरेक्ट शेतातनं काढायची आणि भाजीमध्ये घालायची. तुम्हाला मी नक्कीच दाखवल बरं का गावाला गेल्या व्हिडिओ. आणि एवढं छान वाटतं ना, म्हणजे बाहेर येऊन जरी जेवायला बसलं तरी एकदम शेतात बसल्यासारखंच वाटतं. आणि साधं आहे पण खूप करमतं तिकडं. खरं तिकडं गेल्यावर ना अजिबात इकडे यायची इच्छाच होत नाही. आणि कुणाकुणाला असंच गावाला करमतं आणि कुणाकुणाला छान वाटतं, मला कमेंट करून सांगा.
आणि चॅनलवर खरंच नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, एक लाईक करा, शेअर करा. कारण कसं असतंय, तुमचा एक हात म्हणजे एक लाईक पण खूप महत्त्वाचे आहे आणि सबस्क्राईब पण खूप महत्त्वाचं आहे. मला तर ह्या फोनमधलं काहीच येत नव्हतं. पण कसं आहे ना, एक ताई होत्या, त्यांनी मला हे सर्व काही शिकवलेलं आहे. असं असं कर म्हणून. मग तसं करतीये. मला एवढं काही त्याच्यातलं येत नाही आणि माहिती पण नाही. म्हणून चला म्हटलं. आणि काय काय यूट्यूबवरनं पण शिकायला मिळतं. खूप काही काही ताई आहेत ज्या मला सांगतात आणि की असं कर, त्यांना विचारलं की त्या मला कमेंटमध्ये सांगून देतात की असं कर, तसं कर म्हणून. तर असं आहे सगळं. एक लाईक करा. एक लाईक करा चॅनलवर नवीन असाल तर. झोपले का काही सगळे? एकच जण बघतंय. बोर होत होतं म्हणून म्हटलं चला तुमच्याशी थोड्याशा गप्पा माराव्या. आणि कसं आहे, जेवढा मोबाईल हातात घेईल तेवढं मोबाईलमधलं समजतं पण. असं आहे. मुलं झोपलेली आहेत. मुलं झोपली आहेत. कुणी कुणी जेवण केलं? चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज खरं तर बाळूमामाला जायचं होतं. की आज माझ्या मामाचा मुलगा आहे, तो गेलाय त्याची गाडी घेऊन, म्हणजे बस घेऊन. तर चला म्हणत होते आम्हा सर्वांना, पण ह्यांच्या वगैरे खूप सुट्ट्या झाल्यात. आता स्वराला बरं वाटत नव्हतं. आमच्या सगळ्यांच्या सुट्ट्या झालेल्या आहेत. म्हणून मग स्कूलचे स्पोर्ट चालू आहेत.
त्याच्यामुळं स्कूलवाल्याला सुट्टी देणं शक्यच नाही आहे. कारण आमचा नयन खूप छान खेळतो स्पोर्टमध्ये आणि शाळेत दरवर्षी स्पोर्ट होतात त्यांच्या आणि त्याला कुणी सुट्टी घेतली तरी चालेल, पण नयनने सुट्टी घेतली नाही पाहिजे असं आहे. तर तो नाहीच घेत म्हणा सुट्टी. असं आहे, तो नाही घेत सुट्टी. चला, आता थोडंसं मी पण आराम करते. कारण मला पण दुपारी जरा वेळ झोपायची सवय आणि मला पण झोप लागतीये. चला तर आता. Bye bye.